AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
नमस्कार, मी आशिष सोनतकर आपला अहेरी टाइम्समध्ये स्वागत करतो. गडअहेरी ते चेरपल्ली गडबामणी असा हा रस्ता असून मागील अनेक वर्षांपासून सदर रस्ता हा बनलेला नाही. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडून सदर रस्ता हा जीर्णावस्थेत झालेला आहे. मागील अनेक वर्षांपासून गडबामणी, चेरपल्ली, पुसुकपल्ली, टेकमपल्ली आणि मल्लमपल्ली या गावांना जोडणारा सदर रस्ता हा मागील अनेक वर्षांपासून बनलेला नाही. त्यामुळे सदर या रस्त्यावरून रहदारी करताना नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या ठिकाणी असे जीवघेणे खड्डे पडले असल्यामुळे या रस्त्याची जीर्णावस्था झालेली आहे. तसेच सदर हा ठिकाण जो आहे या ठिकाणी गडअहेरी नाला लागून असल्यामुळे या ठिकाणी पुराचे पाणी दाब मारत असते आणि त्यामुळे सदर हा रस्ता पूर्णपणे बंद होत असतो आणि पाचही गावातील नागरिकांचा संपर्क या ठिकाणी तुटत असतो.
सदरील रस्ता हा मागील अनेक वर्षांपासून बनलेला नसल्याने सदर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्या खड्ड्यांमध्ये पाणी भरलेले आहे. त्या पाणी भरलेल्या खड्ड्यांमधून रहदारी करताना नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सदरील रस्ता हा अहेरी नगरपंचायत अंतर्गत प्रभाग क्रमांक 16 चेरपल्ली व 17 गडबामणी हा आहे. या रस्त्यावरून पुसुकपल्ली, टेकमपल्ली, मल्लमपल्ली, चेरपल्ली, गडबामणी असे पाचही गावातील नागरिकांची दररोज रहदारी असते. त्यामुळे रस्त्यावरून रहदारी करताना नागरिकांना संताप व्यक्त केला जात आहे. तसेच येथील नागरिकांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तर आपल्यासोबत येथील नागरिक रोहन सोनतकर आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊया.
तर या रस्त्याने पुन्हा मोठे मोठे खड्डे पडले आहे आणि या रस्त्याने गाड्या वगैरे जाण्या येणं करण्यास बहुत अडचण जात आहे. जीव घेण्यालायक खड्डे आहे मोठे मोठे. तर खड्ड्यांना लवकरात लवकर दुरुस्ती करून द्यावा आम्हाला.
सदरील रस्ता हा नुकताच अहेरी नगरपंचायतीला हस्तांतरण करण्यात आलेला असून या रस्त्याची उंची तसेच दुरुस्ती व नूतनीकरण करून देण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. सदर रस्ता हा पुलाच्या दाबामुळे लवकरच बंद होत असतो.